रामकृष्ण हरी. Sant Gora Kumbhar यांच्या आयुष्यातील एक प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांची विठ्ठलावरची भक्ती अफाट होती. त्यांना सर्वजण काका म्हणत होते. त्यांची एवढी विठ्ठलावरती भक्ती होती, ते विठ्ठलाचं जर नामस्मरण करत राहिले तर एकाग्र होऊन ते तल्लीन होऊन जायचे, त्यांना देहभान ते हरपून जायचे. ते काय काम करतात ते त्या त्यांनाच समजत नव्हतं. फक्त त्यांच्या तोंडामध्ये देवाचं नामस्मरण असायचं आणि ते पूर्ण देवाशी एकाग्र झालेले असायचे. त्यांनी जेव्हा चिखल तुडवत होत चिखल करत होते म मडके बनवण्यासाठी, तेव्हा त्यांचं बाळ पायाखाली आलं. त्यांनी बाळाला पण तुडवून पूर्ण बाळ ठार मारून टाकलं, तरीही ते होशमध्ये नव्हते. एवढी त्यांची भक्ती अफाट होती. त्यांची पत्नी जेव्हा पाणी घेऊन आली तेव्हा तिने पाहिलं आपलं बाळ मेलेलं आहे. तेव्हा तिने बोल तिने बोलली की आपलं बाळाला मारलं तुम्ही. तेव्हा ते होशमध्ये आले आणि विठ्ठलाला म्हणू लागले, हे विठ्ठला, हे काय झालं माझ्या हातून? मी तुझ्याशी एकरूप होण्यासाठी हे सर्व करत होतो, परंतु माझ्या हातून चुकीचं हे हे झालं. त्यांची पत्नी एकदम रागामध्ये होती. ती म्हणाली, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आजपासून तुमचा माझ्याशी काही संबंध नाही. माझं बाळ तुम्ही मारलं. कोणतीही स्त्री स्वतःचं पोटचा गोळा जर गेला तर तसंच बोलेल. तशी ती एकदम रागाने बोलून गेली. परंतु भक्त गोरोबांना बिलकुल हे आवडलं नाही की मला विठ्ठलाची शपथ दिली. त्यांनी ते लक्षात ठेवलं होतं. आणि बाळ मेल्यानंतर काही दिवस ते काहीच काम करत नव्हते. एक दिवस पत्नी बोलली, तुम्ही का काम करत नाही? तुम्ही काम करा. आपल्या घरामध्ये पैसे नाही, जे गाठीला मारलेले पैसे होते ते पण पैसे संपले आणि मडकी पण घरातली संपलेली आहेत. आपण घरामध्ये किराणा कशाने भरणार? तेव्हा गोरोबा म्हटले, करतो मी काम. एक दिवस ती गोरोबांना चहा द्यायला जाते. चहा द्यायला गेल्यानंतर गोरोबा तिच्या हातातून चहा घेत नाहीत, खाली खाली ठेव म्हणतात. तिचा स्पर्शही करून घेत नाहीत गोरोबा. पाणी मागतात, गोरोबा मला तहान लागली, पाणी दे. तेव्हा ती पाणी द्यायला जाते तांब्या घेऊन, गोरोबा तिच्या हातातून पाणी घेत नाहीत, खाली ठेव म्हणतात. असं म्हणजे तिच्यापासून लांब राहू लागले गोरोबा. तेव्हा तिला वाईट वाटू लागलं की बाळ तरी आपलं निघून गेलं आणि आपले पतिदेव फक्त आणि फक्त विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तल्लीन आहेत. आपला संसार पुढे कसं चालणार? त्यांचं कामधंद्यामध्ये लक्ष नाही, फक्त आणि फक्त विठ्ठल भक्ती करतात, त्याच्यातच ते रमून जातात. त्यांचं संसाराकडे बिलकुल लक्ष नाही आणि आपल्यापासून आपला नवरा दुरावत आहे असं त्यांच्या लक्षात आलं. आणि त्या एक दिवस विचारतात, तुम्ही माझ्यापासून दूर का जाताय, कारण काय आहे? तेव्हा विठोबा म्हणतात, तेव्हा गोरोबा म्हणतात, की तूच मला विठ्ठलाची आण दिलीस ना, माझ्या विठ्ठलाची आण दिली तर मी ती पाळतो, मला माझ्या विठ्ठलाशी बोललेलं मला नाही चालत, त्याच्यामुळे तू मला स्पर्श करू नकोस. तूच बोलली होतीस की मी तुम्हाला आजपासून स्पर्श करणार नाही, तुमच्याशी माझा काही संबंध नाही, मला तू माझ्यापासून तू दूर राहा, असं म्हण असं म्हणतात गोरोबा. तेव्हा ती म्हणते आपला संसार कसा होणार असं केलं तर, मला बाळ पाहिजे, मला बाळ पाहिजे, माझं बाळ गेलं, मला बाळ पाहिजे. गोरोबा म्हणतात ते शक्य नाही, आता तुला बाळ होणार नाही, तुझ्याशी माझा काहीही संबंध नाही. तेव्हा ती खूप रडते, आता काय करणार. मग ती माहेरी जाते आणि तिच्या वडिलांना सांगते झालेला प्रकार. माझं बाळ गेलं तेव्हा मी रागानं बोलले होते, विठ्ठलाची आण दिली होती आणि गोरोबांनी तेवढीच पकडली आणि आता माझ्याशी कोणतेही संबंध नाहीत, माझ्या हातून चहा पित नाहीत, जेवण जेवत नाहीत, मी फक्त खाली ठेवते, माझा स्पर्शही त्यांना चालत नाही. वडील म्हणतात आता काय करायचं मग. मग ती म्हणते माझ्याकडे एक आयडिया आहे, माझी बहीण, छोटी बहीण आहे, तिच्याशी लग्न करूया. आण फक्त माझ्याशी होती, विठ्ठलाची आण फक्त माझ्याशी होती, माझ्या नवऱ्याला, माझ्या बहिणीशी नाही. वडील म्हणतात ठीक आहे. बहिणीला विचारतात तू लग्न करायला तयार आहेस का? बहीण म्हणते हो, माझ्या बहिणीशी लग्न केलं तर एक बाळ होईल, माझा संसार सुखाचाच होईल, असं वाटू लागतं तिला. वडील लग्न लावून देतात गोरोबासोबत बहिणीचं. आणि जेव्हा दोघांचं लग्न होतं आणि कन्यादान करायच्या वेळेस वडील बोलतात की माझ्या मुलीला जसं तुम्ही सांभाळलं तसं ह्या पण माझ्या मुलीला सांभाळा, तुम्हाला विठ्ठलाची आण आहे, माझ्या मुलीला कोणतंही दुःख देऊ नका, हिला जसं तुम्ही ठेवलं तसंच हिला ठेवा, आणि विठ्ठलाची आण देतात. तेव्हा गोरोबा हो म्हणतात. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपलं आपलं अंथरूण घेऊन बाहेर झोपतात. तेव्हा बहीण बोलते तुम्ही असं का करता? तेव्हा तुझ्या वडिलांनी मला विठ्ठलाची आण दिली, मला स्त्रीचा स्पर्श चालणार नाही, तुझ्या वडिलांनीच मला आण दिली, जसं तुला सांभाळतो मी तसंच हिला पण सांभाळ म्हणून मला आण घातली, मी ती पाळतो. तेव्हा तिला प्रश्न पडतो आता करायचं काय, बहिणीचं पण आयुष्य बर्बाद झालं, आता आपला संसार कसा चालणार. तिला संसारात खूप खूप संसाराचं वेड असतं, आपल्याला मुलं बाळं व्हावीत, आपण सुखासमाधानाने राहावं राहावं, मडकी बनवावीत, विकावी, चार पैसे कमवावेत, आपलं घर व्यवस्थित चालावं असं तिला वाटत होतं. आता काय करायचं म्हणून ती बहिणीला म्हणते की आपण दोघीजण ते झोपतात त्यांच्या बाजूला जाऊन झोपूया दोघीजण. आणि झोपेत गोरोबांचा एक हात एकीच्या अंगावर ओढून घेतात आणि एक हात एकीच्या अंगावर ओढून घेतात. तेव्हा गोरोबा जागे होतात आणि म्हणतात की मी भ्रष्ट झालो, मला स्त्रीचा स्पर्श करायचा नव्हता, मी विठ्ठला विठ्ठलाची आण मला पाळायची होती, परंतु मला स्पर्श झाला, माझे दोन्ही हात अस्पृश्य झाले. विठ्ठल देवापुढे जातात आणि देवाला माफी मागतात, हे विठ्ठला मला माफ कर, मी मी तुझी आण पाळू शकलो नाही, माझा माझा हात दोन्ही स्त्रियांच्या अंगावरती पडले. म्हणून देवाच्या पुढे एक विळी विळी पडलेली असते, त्या विळीने आपले दोन्ही हात छाटतात आणि म्हणतात, आज मला शिक्षा मिळाली, मी जी आण तोडली देवाची त्याची शिक्षा मला मिळाली. या दोघी पत्नी खूप रडतात. आता करायचं काय? मग हात छाटल्यामुळे विठ्ठल गोरोबाजी काही काम करण्याच्या लायकीचे राहत नाही. हातच नाहीत तर ते काम करणार कसे? मग गोरोबा घरी बसूनच असतात. घरामध्ये खाण्याचे वांदे होतात, डब्यामध्ये काही रेशन वगैरे नसतं. मग पाठीमागून केलेली बायको म्हणते मोठ्या बहिणीला, काय करायचं ताई, घरामध्ये काहीच नाही, हे काम पण करत नाहीत, यांना हात नाहीत, आपण कसं काय करायचं काम, माती कोण आणणार, पाणी कोण आणणार, आपण मडके बनवले पाहिजेत, मडके बनवायला तेच हात चांगले नाहीत तर आपण खाणार काय, आपण करणार काय. मी ही मोठी बहीण बोलते, आता आपला संसार तरी संपला, आपल्याला मुलं बाळं होणार नाहीत, म्हणून ती स्वतःला देवाकडे वाहून घेते मोठी बहीण आणि विठ्ठलाला म्हणते, हे देवा मला पण तुझ्या पदरामध्ये घे. तिला पण विठ्ठलाची भक्तीची गोडी लागू लागते आणि आपलं सर्वस्व पूर्ण ती विठ्ठलाला झोकून देते, विठ्ठलाची एकरूप होते आणि विठ्ठलाची भक्ती करू लागते. घरामध्ये खाण्याचे वांदे होतात. ती म्हणते आपण काय करूया, को कोणाला कामावरती ठेवायचं तर आपल्याकडे त्यांना द्यायला पगार देण्यासाठी पैसे नाहीत, मटेरियल नाही, आपण काय करायचं. तेवढ्यात एक जोडपं दारात येऊन उभं राहतं, आवाज देतात, गोरोबा आहेत का घरी? हे गोरोबा बाहेर जातात, काय बोला बोलतात, तुम्ही कोण? तर ते बोलतात की मी सावळा आणि ही माझी बायको सावळी आणि आम्ही कुंभार जातीचे आहोत, आम्हाला कुंभार काम सर्व समजतं, सर्व येतं आणि तुमच्याकडे काम असेल अशी आशा घेऊन आम्ही आलो आहोत आणि आम्हाला तुम्ही काम द्या. तेव्हा गोरोबा म्हणतात, मी नाही तुम्हाला काम देऊ शकत, माझ्याकडे नाही काम, माझेच खाण्याचे वांदे झाले आहेत आणि मी तुम्हाला काम काय देऊ. तेव्हा ते सावळा आणि सावळी म्हणतात, आम्हाला सुर सर्व कामाचं नॉलेज आहे, आम्ही काम करू शकतो, तुमचा धंदा आहे, आम्ही करतो. तेव्हा गोरोबा म्हणतात, ठीक आहे करा मग. ते दोघे काम करतात, भरपूर काम करतात, कारण ते साक्षात विठ्ठल आणि रुक्मिणीच असते. देवाचेच रूप घेऊन सावळा आणि सावळी बनवून विठ्ठल घरी येतात, कारण त्यांची भक्ती अफाट झालेली असते. गोरोबाची भक्ती असते, नंतर पहिली बायको पण विठ्ठलाची भक्ती करू लागते. भक्तीचं फळ बघा देव असं देतो. देवाने स्वतः येऊन त्यांच्या घरामध्ये मडकी बनवण्याचं काम केलं विठ्ठल आणि रुक्मिणीने, आणि त्यांचा भरा घरामध्ये एकदम भरभराट आली. दोघी पत्नी देवाचे अभिमान आभार मानू लागतात, हे विठ्ठला तू आमच्यावरती कृपा केलीस, तू खूप दयाळू आहेस, तू कृपाळू आहेस, तू आमच्यावरती दया केलीस, आमचे खाण्याचे वांदे होते परंतु आज आमचे आमचं घर भरभराटीला आलं, हे जे जोडपं पाठवलंस यांच्यामुळे आज आम्ही सुखी समाधानी आहोत, आमचे कुठले दिवस कुठं आले, हे विठ्ठला आम्हाला तू चांगले दिवस दाखवलेस, म्हणून ते देवाचे आभार मानू लागतात. घरामध्ये आनंदी आनंद असतो.
मोठी पत्नी गोरोबांच्या जवळ जाते आणि काहीतरी बोल सांगत असते. आपण विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊया म्हणत असते पंढरपूरला. तेव्हा तिचा स्पर्श होतो, तेव्हा ती घाबरते. ती म्हणते, महाराज माझा तुम्हाला स्पर्श झाला, चुकून झाला, हे देवा मला माफ कर, माझ्याकडून स्पर्श झाला बोलते. तर गोरोबा बोलतात, नाही ग, मला जो स्पर्श झाला तो स्पर्श कधीच, तो भाव तुझा निघून गेलेला आहे. जेव्हा तुझ्यामध्ये अहंकार होता, मोहमाया होती, तो संसारामध्ये अडकलेली होती, तेव्हा तो स्पर्श मला चालत नव्हता, परंतु तू आता देवाला पूर्ण वाहून घेतलेस, आता मला तुझा स्पर्श चालतो, तू देवाची भक्ती करू लागलेस, तुझ्यातला अहंकार पूर्ण नष्ट झालेला आहे आणि तुझ्या स्पर्शाचा आता मला काहीही परिणाम माझ्यावरती होत नाही. तेव्हा ती एकदम आनंदित होते आणि गोरोबा म्हणतात, आपण पंढरपूरला जाऊया. संत नामदेव महाराज विठ्ठलाशी बोलतात, विठ्ठलाशी एकरूप होतात, विठ्ठलासोबत नाचतात, गातात, खेळतात, त्यांच्या हातचं जेवण खातात, त्यांचं भजन आहे पंढरपूरमध्ये. आणि स संत ज्ञानेश्वर, एकनाथ, निवृत्तीनाथ आणि मुक्ताबाई हे पण येणार आहेत विठ्ठलाच्या दर्शनाला, त्यांचं पण आपल्याला दर्शन होईल. आपण पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊया. तेव्हा हे तिघेजण विठ्ठलाच्या दर्शनाला जातात, भक्तीमध्ये तल्लीन होऊन जातात. खूप छान असं एकनाथ महाराजांचं भजन, भारुडे वगैरे ऐकत असतात आणि ऐकत असताना एकाएकीच त्यांचे गेलेले हात पुन्हा येतात. त्यांची मोठी पत्नीचं लक्ष जातं. ते म्हणतात, महाराज तुम्हाला हात आले, हे विठ्ठला तू किती दयाळू कृपाळू आहेस, तू आम्हाला हात पण the less, आम्हाला सुखी समाधानी आयुष्य आम्ही जगतोय, तू आम्हाला हात पण the less, तुझे किती किती उपकार आहेत आमच्यावरती, तू किती दयाळू आहेस, गेलेले हात परत the less तू. म्हणून ती विठ्ठलाचं दर्शन घेते, विठ्ठलाला मनापासून ओ मागते की विठ्ठला तू खूप चांगलं केलंस, माझ्या नवऱ्याला हात the less विठ्ठला. आणि म्हणते, विठ्ठला तू माझ्या नवऱ्याचं मोल नवऱ्याला हात the less, तसंच माझं बाळ पण मला परत दे, म्हणून देवाला नमस्कार करते. तेव्हा तिच्याजवळ तिचं मेलेलं जसं बाळ होतं तेच बाळ तिच्या पायाजवळ येऊन उभं राहतं आणि रडायला चालू होतं. तेव्हा ती स्वतःला पूर्ण विठ्ठलाशी एकरूप होते. विठ्ठला खरंच तू परमदयाळू परम कृपाळू आहेस, तू आमचं मागणं पूर्ण केलंस, मी सदैव तुझ्या भक्तीमध्ये तल्लीन राहीन, असं म्हणून ती संत ज्ञानेश्वर मुक्ताबाई यांचं सर्वां सर्वांचे आभार मानते. तेव्हा ज्ञानेश्वर म्हणतात, Gorobakaka तुम्ही तर खूप ज्ञानी आहात, तुम्ही तर मडकी बनवता मातीची, तुम्ही मातीची मडकी बनवता तशी आमची पण डोक्याची मडकी जरा चेक कराल का? तेव्हा गोरोबा म्हणतात हो करेल ना. मुक्ताबाई बोलतात, सॉरी मुक्ताबाई बोलते, आमचे पण मडकी जरा तुम्ही चेक कराल का? कारण मुक्ताबाईंचा हेतू असतो की नामदेव महाराजांना विठ्ठल प्रसन्न झालेला आहे आणि त्यांच्यासोबत जे विठ्ठल बोलतो, खेळतो आणि विठ्ठ विठ्ठल जेवतो त्यांच्या हातून, म्हणून विठ् नामदेव महाराजांना थोडा अहंकार आलेला असतो. त्यांचा अहंकार कमी करण्यासाठी मुक्ताई म्हणते आमची मडकी थोडं चेक कराल का? तुम्ही फक्त मातीची मडकी बनवता ती चेक करता, तसं आता आमची पण मडकी चेक करा. नामदेव महाराजांना चेक करण्याच्या उद्देशानं बोलत असते, कारण नामदेव महाराजांना अहंकार असतो, त्यांना ज्ञान घेण्याची गरज आहे हे मुक्ताईला समजलेलं असतं. त्यांना ज्ञान घ्या म्हणून आपण कसं सांगायचं, लहान तोंडी मोठा घास, म्हणून मुक्ताई सरळ गोरोबा महाराजांना सांगते. गोरोबा महाराज म्हणतात हो चेक करतो की, आणि हातामध्ये थोडीशी हात छोटीशी हातोडी घेतात आणि मुक्ताबाईंना चेक कर मुक्ताबाईंच्या डोक्यात मारतात. हा हे मडकं परमदयाळू आहे, परमकृपाळू आहे, परमज्ञानी आहे आणि हे ममतेनं भरलेलं आहे बोलतात. ज्ञानेश्वर महाराजांच्या डोक्यावरती हातोडी मारतात तेव्हा म्हणतात हे पण मडकं पक्का आहे, याच्यामध्ये खूप ज्ञान भरलेलं आहे. निवृत्ती महाराजांच्या डोक्यात मारतात तेव्हा तेव्हा पण म्हणतात हे तर खूपच ज्ञानी मडकं आहे, याला तर बोलण्याचीच गरज नाही, हे खूपच ज्ञानी मडकं आहे. सोपानदेवांच्या डोक्यात मारतात तेव्हा पण म्हणतात हे मडकं तर खूप दयाळू प्रमा प प दयाळू मडकं आहे, खूप ज्ञानी मडकं आहे हे पण. शेवटी नामदेव महाराजांचा नंबर येतो. नामदेव महाराजांच्या डोक्यामध्ये मारतात तेव्हा नामदेव महाराज म्हणतात हे विठ्ठला मला लागलं की, जोरात लागतं त्यांना, कारण त्यांनी ब्रह्मज्ञान घेतलेलं नसतं, हे जाणवून द्यायचं होतं गोरोबा काकांना. अरे तुझं मडकं कच्चं आहे आणि ह्या कच्च्या मडक्याला पक्कं बनवण्याची गरज आहे असं गोरोबा काका म्हणतात. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात कसं पक्कं बनवायचं? ते तोपर्यंत ज्ञानेश्वर महाराज उठून बसता उठून उभं राहतात, म्हणतात अरे नामदेवा तुझं हे तुला विठ्ठल बोलतो, तू तू बोलतो ना, तू बोलतो विठ्ठलाशी, परंतु हे तुझं मडकं अजून कच्चंच आहे. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात मी काय तुम्हाला खोटं सांगतो का की मला विठ्ठल बोलतो? खरंच मला विठ्ठल बोलतो, तुम्ही मला तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खूप ज्ञानी आहे, मला विठ्ठल बोलतो आणि तुम्ही माझं मडकं कच्चं का म्हणता? तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात नाम नामदेवा तुला विठ्ठल बोलतो हे सर्व खरं आहे, परंतु तुझं मडकं अजून कच्चं आहे, कारण तुझं मडकं जेव्हा केव्हा पक्कं होईल जेव्हा तू ब्रह्मज्ञान घेशील, हा निराकार परमपिता परमेश्वराला तू जाणून घेशील, तो कशामध्ये आहे हे सर्व तुला जाणणं गरजेचं आहे. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात मी काय करावं सांग ज्ञानदेवा. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मी लहान तोंडी मोठा घास घेणार नाही, गोरोबा काकाच तुला सांगतील काय सांगायचं ते. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात गोरोबा काका सांगा मी काय करू मडकं पक्कं होण्यासाठी. तेव्हा गोरोबा काका म्हणतात औंढ्या नागनाथाचं मंदिर आहे, त्या मंदिरात जा, तु तुझा सद्गुरू तुला तिथंच भेटेल. तेव्हा ते तिथं जातात, मंदिरात जातात नामदेव महाराज आणि बघतात तर एक महात्मा पिंडीवरती पाय ठेवून झोपलेले असतात. त्यांच्या अंगातून रक्त आणि पू वाहत असतो, पूर्ण अंगाला त्यांच्या जखमा असतात आणि कोड भरलेला असतो. ते म्हणतात, हे काय देवाच्या पिंडीवर पाय ठेवून तुम्ही झोपलात काय? असं का झोपलात तुम्ही? पिंडीवरून पाय काढा, तुमचे पाय काय सोन्याचे आहेत का? तेव्हा ते महा महात्मा म्हणतात, मग मी कुठं पाय ठेवू, तूच तरी सांग मला. तेव्हा नामदेव महाराज म्हणतात, खाली ठेवा पाय. ते महात्माजी म्हणतात, मी नाही ठेवू शकत, कारण मी आजारी आहे, तूच ठेव उचलून माझे पाय. तेव्हा नामदेव महाराज स्वतः उचलून त्यांचे पाय असं खाली ठेवायला जातात, त्या ठिकाणी पिंड बनते. पुन्हा दुसरीकडे पाय उचलून ठेवतात, तिथे सर्वत्र जिथं जिथं पाय ठेवतील उचलून तिथं तिथं पिंड तयार होते. तेव्हा नामदेव महाराजांच्या लक्षात येतं की ही दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नाही, हा परमपिता परमेश्वर आहे आणि माझे सद्गुरू हेच आहेत. तेव्हा नामदेव महाराज त्यांना शरण जातात आणि म्हणतात, हे सद्गुरू, तुम्हीच माझे सद्गुरू आहात आणि मला ब्रह्मज्ञान तुम्हीच द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि शरण जातात सद्गुरूला, नमस्कार करतात. तेवढ्यात सद्गुरू आप सद्गुरू म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून विसोबा खेचर जे असतात ते आपलं तेजस्वी असं रूप प्रकट करतात आणि दाखवतात. ते म्हणतात, आता तर तुम्ही आजारी होता, एवढे चांगले झाले, परमपिता परमेश्वरच तुमच्या यांच्यासमोर उभा असतो. सद्गुरू म्हणजे परमपिता परमेश्वरच असतो. अगोदर स्थान सद्गुरूला असतं, नंतर देवाला. सद्गुरू म्हणजेच देव असतो. जसं म्हटलेलं आहे एका ठिकाणी, सद्गुरू देह का नाम नहीं है, सद्गुरू होता ज्ञान है. सद्गुरू को एक देह समझना भूल है अज्ञान है. वचन गुरु का गुरु होता है, गुरु वचन का पालन हो. गुरु की शिक्षा ही गुरु है, गुरु की शिक्षा धारण हो. गुरुने जी शिक्षा शिक्षा शिक्षण आपल्याला दिलं असतं, जे काय आपल्याला सांगितलेलं असतं ज्ञान, तेच आपण आत्मसात करायचं आहे. जे सद्गुरू आपल्याला सांगेल तेच आपण आत्मसात करायचे आहे. दुसऱ्या सद्गुरूने सांगितलेलं ज्ञान आपल्यासाठी ते योग्य नाही. आपल्या सद्गुरूने जे आपल्याला देवाचं उच्चारण करण्याचा मंत्र दिलेला असतो तोच आपण करायचा आहे. तेव्हा विसोबाजी खेचर विसोबा खेचरजी त्यांना ब्रह्मज्ञान देतात. तेव्हापासून नामदेव महाराज मनापासून भक्ती करतात आणि खरी भक्ती त्यांची त्याच वेळेस फळास येते जेव्हा ते ब्रह्मज्ञानी होतात. बघा तर संतजनांनो, फक्त आणि फक्त भक्ती काहीच कामाची नसते. तुम्ही जेव्हा ब्रह्मज्ञान घ्याल तेव्हाच पक्के व्हाल. याच्यातून आपल्याला हाच बोध मिळतो. एक श्रद्धेचा नमस्कार करा आणि सद्गुरूला शरण जा आणि खरा देव उघड्या डोळ्यांनी पाहून घ्या. संतांची संगत करा, तरच तुम्हाला खरा देव पाहायला भेटेल. जगण्याची उत्तम कला सद्गुरू केल्यानंतरच तुम्हाला भेटेल. जगायचं कसं, याचा अर्थ तुम्हाला तेव्हाच भेटेल. अज्ञानामध्ये जगणं काहीच कामाचं नसतं. तर बघा संतजनांनो, दासीला जेवढं माहीत आहे तेवढं जा-, दासीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दासीने सांगितलेली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी एवं धन निरंकार जी.